MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातून आमदार माऊली आबा कटके यांनी चौऱ्याहत्तर पेक्षा जास्त मतांनी विजय नोंदवलेला आहे. आपल्याबरोबर जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील जगदाळे आहेत. आपण काय सांगाल या विजयाचं?
मी प्रथमतः सर्व माझ्या सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. हा विजय सर्व आमच्या एकजुटीचा विजय आहे. तुम्ही पाहिलं असेल, पहिल्या पेटीपासून ज्यावेळेस मतमोजणीला सुरुवात झाली, पहिल्यापासनं माऊली आबा कटके लीडवरती राहिले आणि शेवटपर्यंत लीडवरतीच राहिले. या पराभवाला फक्त एकमेव एक व्यक्ती अशोक पवारच कारणीभूत आहेत.
अजित दादांनी वारंवार विनंती करूनही अशोक पवार अजित दादांबरोबर न आल्याचं हे नुकसान आहे का?
अजितदादांकडे जाणं, साहेबांकडे जाणं हा वैयक्तिक त्यांचा निर्णय होता, परंतु त्यांच्याबरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांच्या बरोबर त्यांचं वागणं म्हणजे चुकीचं वागणं आणि जो बंद असणारा घोडगंगा कारखाना त्याचा निर्माण झालेला शेतकऱ्यांचा उद्रेक, या दोन गोष्टी. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मिळणारं तालुक्यातलं जे असणारं पद ते आपल्या स्वतःच्या घरात घेणं आणि कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडणं, हे सर्व गोष्टीमुळे अशोक पवार या ठिकाणी निस्तानुभूत झालेले आहेत.
अशा रीतीनं थोड्याच वेळात उमेदवार माऊली आबा कटके हे आपले विजयी प्रमाणपत्र घेण्यासाठी या निवडणूक मतमोजणीच्या कार्यालयात येणार आहेत. सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.